नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्या घरामध्ये काय नवीन ट्विस्ट आहे, तर आज आहे श्यामदादाचा बर्थडे आणि आज सरप्राईज आहे एक ज्योतीकडून श्यामला. तर काय सर सरप्राईज आहे आणि ते किती वेळा वेळा आहे ना फेल झालेलं आहे सरप्राईज. तर आज सक्सेस झालंय सरप्राईज, तर विकीमुळं सक्सेस झालंय सरप्राईज आज, आहे का नाही? तर काय झालं, <laughs> सरप्राईज कसं सक्सेस झालं ते तुम्हाला सांगते आणि कसं फेल झालं ते पण सांगते. तर मागच्या वेळी ज्योतीच्या श्यामच्या ॲनिव्हर्सरीच्या वेळी काय झालं, ज्योतीला सरप्राईज द्यायचं होतं श्यामला, पण त्याला काही गोष्ट माहीत नस माहीतच नव्हती. म्हणजे यांचंच ठरलेलं होतं का आज आहे ना सरप्राईज द्यायचं, पण श्यामने अचानक आहे ना वॉटर पार्क वॉटर पार्कला जाऊ म्हणे आपण, आणि त्यानेच आम्हाला आहे ना सरप्राईज दिलं. मग आम्ही ना सगळे वॉटर पार्कला गेलो आणि त्या दिवशीचं सरप्राईज राहिलं का, ॲनिव्हर्सरीचं सरप्राईज राहिलं. ज्योतीला म्हणलं जाऊ दे आता बड्डे येणारच आहे ना, त्यावेळेस सरप्राईज दे. मग आता सरप्राईज तर द्यायचं, पण मग आता पैसे, त्याला पैसे लागतात ना. <laughs> तर मग जाऊ द्या, लाडक्या भावानी मदत केली आणि काही मदत ह्या लाडक्या भावानी पण केली. आणि आज ज्योतीने श्यामला सरप्राईज दिलंय. तर काय दिलंय आपण आता व्हिडिओमध्ये पाहू. तर त्याची पण गंमतच झाली आहे. मी ना एक कार्यक्रमाला गेले होते आणि ज्योती श्याम घरी होते आणि विकी आला. विकी म्हटला ताई चला आता जायचंय आपल्याला, त्यांना जायचं होतं सरप्राईज घ्यायला. तर आता ज्योतीने सांगितलं श्यामला विकीच्या बाळाला कपडे घ्यायचे, तर आम्ही चाललो. श्यामला वाटलं चला जायचं, जाऊ द्या जायचे असते कपडे घ्यायला. मग हे गेले दोघं निघून. आणि मग <laughs> मी आल्यावर आहे ना विचारलं श्यामला, म्हटलं अरे ज्योती कुठे गेली? ते म्हणे ती गेली सोनईला कपडे घ्यायला. बरं जाऊ दे. मग यांना यांना फोन केला, मला माहीत होतं यांचं सरप्राईज काय आहे, पण मग आता श्याम देखत कसं विचारायचं. फोन केला विकीला आणि म्हटलं अरे झाले कपडे घ्यायचे? ते म्हटलं हा. <laughs> म्हटलं कसं काय कपडे, बरं आहे का कपडे? <laughs> ते पण हसायला लागलं बरं का. श्यामला पण काही कळा नाही, अशी काही विचारते कसं काय कपडे, बरे आहे का कपडे, दुखतेत का कपडे?
काय राहिलंय
<laughs> मग नंतर आहे ना सरप्राईज अजून पण तसंच आहे आणि आता तुमच्या समोर सरप्राईज येणार आहे. तर काय आपण पाहूया सरप्राईज. <laughs> तिकडे फिरव.
साखर.
काय
फोटो घे म्हणलं. ॲपर्चर आणि ते बघ बरं का. मला डायरेक्ट फोटो घेतोय. सेम आहे अरे, तसंच आपण जसं वापरतो मोबाईल तसं.
याच्यामध्ये फोटो वेगळे आणि आपल्या रेग्युलरमध्ये वेगळेच दिसते बरं का.
हम्म.
त्याच्यामध्ये थोडं वेगळंच करायचं. कसं काय करायचं नाही.
म्हणजे चांगले येते का नाही?
चांगली.
जरा जास्त चांगले येते. डायरेक्ट पिंपल पिंपल सगळे दिसते. सगळे घ्यायची इकडं.
इकडं बघा. थांबा.
नॅचरल नाही.
धर.
हा.
डॉलर आहेत ते.
बरं बरं,
डॉलर युट्यूबचे.
मिलियन डॉलर हा युट्यूबचे डॉलर का?
ठीक आहे ठीक आहे.
हा. चला, आता ज्योतीचं सरप्राईज पाहायची वेळ आलेली आहे.
दोन
तू बघितलं सरप्राईज?
नाही ना, काय आहे?
अरे बापरे.
गाडी बिडी काय बाहेर आहे कधी? गाडी बिडी बाहेर आहे कधी? अशी छोटी इथं.
पोरं म्हणतात लॅम्बोर्गिनी काय बाहेर?
हे काय, इथे ना हेलिकॉप्टर. हा हे.
अरे तसं गाड्या लय असते इकडं.
आता मी नुसतं हा?
अरे वाटतं.
नाही तर बनवा बरं ती ती स्क्रुटनी ती नंतर
हा, ठीक आहे.
ओवळच तर होईन बनून.
इंजिनियर किट मधली.
हम्म. दोन दोन तास सुद्धा बनत नाही ती गाडी.
ते केलं का नाही? ते कधी उघडलं का नाही? कुणाला आणलं होतं ते? रुबलला नाही, छोटूला आणलं होतं ते. तुला आणलं होतं ना? कधी खेळा का?
कुणी आणलं होतं?
मी.
दीदी मावशी का?
पाचशे रुपयाची पाचशे रुपयाची इंजिनियर किट आणली होती, पण ते काय उपयोग झाला नाही.
दीदी आत दीदी आत्या, दीदी मावशी, दीदी मावशी.
गेस कर.
काय करायचं?
काय काय सरप्राईज आहे तिचं?
काय गिफ्ट असेल? काय असेल गिफ्ट?
लॅम्बोर्गिनी.
बाहेर असेल सरप्राईज एखादं एखादी गाडी बिडी मोठी फोर व्हीलर आहे,
बाहेर.
लॅम्बोर्गिनी.
लॅम्बोर्गिनी.
चार चाकी, सहा चाकी, आठ चाकी किती असेल
लॅम्बोर्गिनी.
एवढं बजेट आहे का
काय सांगता येतं.
आठ चाकी ट्रक.
माझं?
दुकान आहे काय?
काय असेल बरं?
लॅम्बोर्गिनी चार पंधरा
एखादी गाय बी घेतली का?
हा, गाय म्हैस कुत्रा बित्रा
लाखाची.
अरे बापरे.
मांजर.
त्याचा तर मला कंटाळा आहे जास्त, ते तुम्हाला पण माहिती आहे.
मग काय असेल?
अरे बापरे.
काहीच नाही.
काय असू शकतं गाड्या?
ऋष, ऋष, काय असं सरप्राईज?
काय रे बेटा?
टॅटू
टॅटू
काय टॅटू?
तुला कसं काय माहित? तुला कसं काय
कुठे आहे?
आज होय.
माहित?
आ?
मी ना माझ्या आहोंसाठी ना परमनंट गिफ्ट देणार आहे आता ह्या बड्डेला मी.
हम्म.
आणि ते ना हे.
वा.
वा वा वा, छान.
हो, गाणी लावायला.
इथं आहो करायचं ना.
अहो पण छान वाटलं असतं खरंच.
हा, हो छान.
वा.
<laughs>
कसं आहे, आवडलं का तुम्हाला?
दुसऱ्या हातावर आता.
हा, छान आहे, छान.
जरा रिॲक्शन दाखवते.
एकदम मस्त.
सुजलं का ग?
हम्म, थोडीशी सूज आहे.
किती त्रास घेतला ग.
खरंच त्रास होतो बरं का.
इकडे बघा आता फोटो. दाजी असं ते हात करा.
तुम्ही असं करावं, असं दाखवा ते माझ्या बायकोने गिफ्ट दिलंय म्हणा मला.
बा ठीक आहे. हा हम्म. धर रे. हे हे आलं पाहिजे बरं का.
अयो लय धरलाय हात.
तोंड नाही आले तरी चालेल,
थांबा.
अहो, बोटाने दाखवा की नुसतं असं.
म्हणजे चेहरे ब्लर झाले तरी चालेल.
दाबू नको हात.
हा, बोटाने दाखवा ना फक्त.
हा,
अँगल वेगवेगळे. हा.
ओके, बस.
हे हे पण मा- मी दिलेलं दोन वर्षापूर्वीचं गिफ्ट आहे बरं का बड्डेचं.
हा हा, छान आहे.
वा वा, छान गिफ्ट.
हा, छान आहे.
त्याच्यावर दोनदा त्यांच्याकडून रिप्लेस घेतले.
हात कवर
रवी नाही म्हणतोय करायला म्हणलं मग यांची कोण
त्यांनी चांगले पैसे आणायचे ना दाजीला द्यायला.
हा ना, आपण सत्तेचाळीसव्या नंबरला आहे स्विस
खिशात घातले.
अरे देवा.
बँकेत.
थांब, हलू नको.
हम्म, आले आले ते आले.
इकडं काढू नको तानू.
चुलबुल पांडे आहेत ते दोघं पण.
फोटो फोटो काढेपर्यंत तरी काढू नको.
इकडं बघा.
नाही,
असं धरा ना मग.
काय धरू
छोटू नीट बस.
हा.
यांना कसं धरू रे?
तुमचे मेवणे, तुमचे मेवणे, तुम्ही पहा कसे धरा.
चेपलंय मधी.
खान खांद्याला धर.
मला तू हे व्हावं लागेल आता.
वरून घे, वरून.
लहान म्याव नाही रे, लय दाबू नको रे.
बस, done.
Birthday to you.
Happy
Happy birthday to you.
भरपूर सगळे
केकच्या तर खंडोळ्या खंडोळ्या झाल्या.
जरा वीज व्हायचं घे.
हा, ठीक आहे.
विजायच्या अगोदरच गेली ती.
वीज व्हायचं नाही ते आता.
ए पप्पा किती वर्ष झाले?
विचार ना त्यांना.
Thirty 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 three.
हा? हा.
अगोदर फोटो.
थांबा
हा
नंतर खा.
थांबा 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 एक मिनिट.
काय आहे रे?
हां,
केक टेस्ट करणार तिकडं.
ओके.
फोटोग्राफ.
वाढदिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
त्याच हाताने खाऊ घातलं ना? हा.
असे फोटोवर धरले होते.
ते ते लय महत्वाचं हात आहे आज.
धक्का लावू नको दिशा.
सगळं काही आज त्या हाताने करायचं.
आता असं दाखवायचं, असं दाखवायचं, असं दाखवायचं.
तिनं तिनं दाखवायचं आता.
हा, जवळ
दाखवायची गरज.
नाही, हातच असं कर आता.
हातात आता हा.
कॅमेरा उभा आहे.
मग नंतर म्हणा हिचा हात वाकडा का?
झालं का?
हाताने पण असं नाही खायचं, तो उलटा खायचा. असं दिसला पाहिजे तिकडं.
ते वरती आलं पाहिजे. घरचे म्हणते पोरगी गेली आता कामातून गेली पोरगी.
दाजीला वाटतं नाही, पण मग असं असं करायचं.
बरं चल, झालं काय?
फोटो.
हम्म.
हा, बघा इकडं.
आ, आ, आ.
इकडे बघ ना.
तिथं बस, सगळं येणार आहे.
थांबा.
बस, मी देतो सगळ्यांना, चल.
ओके.
दे बस.
किती जण येतो आपण?
मग
हे सगळ्या हे मेवण्यांचं नियोजन आहे. दोन दोन मेवणे, दोन नाही तीन मेवणे आहेत ना.
पचास हजार पन्नास
आपल्याला
तू बटर नाही होत, मला सांगितलं होतं ना.
कश्यपच आहे ना, ज्यांना माहित नाही त्यांनी कश्यपच लावतो.
ते झालं हे ना मध्ये सांगितलं
याच्यात केक दे, ऋग्वेदचं भेटू दे.
हम्म.
ए, मला केक बीक
चला
हा हा हा.
अरे टाकतं
ओरिजिनल काय सांगितलं?
तुमचं पाणी बसा खाली. ते नंतर हा. तुला आवडलं पिल्लू? याच्यात ठेवायचं का?
वेद, यजुर, शेरा, सिंहासन लाल, छत्र लाल, निशान लाल, ध्वज.
तुला काय पाहिजे याच्यात अजून? याच्यावर टाकू का असं मध्ये?
हम्म, हम्म.
असं मध्ये फोडायचं.
हा, आपण तिकडलेच आहेत ना. कहाँ से कहाँ तक आहे?
मध्ये पुढं काय टाकायचं?
आणि हात
जिरानी ग्लॉ.
आपण रामकुळातले सूर्यवंशी.
असं असं चिवणाच नाही करतं का?
तू पळून घे, इथं कोणाचं आहे?
पिल्लू, तुला तुझ्या बर्थडे आवडलं का पप्पाच्या आवडला?
म्हणजे मूळच आहे.
कोणाच्या आवडलं?
काय
हं?
पण सूर्यवंशी म्हणजे रामकुळ, आपलं
माझा
दे दे तू एक एक.
राम रामाच्या कुळातले.
माझा ना.
ते हे नाही टाकायचं का?
चंद्रवंशी वंश म्हणजे श्रीकृष्णाच्या
ते लागन तसं दे त्याला.
त्याचा बर्थडे किती स्पेशल झालाय बरं.
कुळातलं आलेलं आहे.
हळूहळू.